कसलाही निर्णय झाला नसताना कांद्यावरील बंदी उठवली अशी अफवा पसरवून अनेक राजकीय नेत्यांनी आपली पाठ थोपटून घेतली. आपणच कांद्याचा पाठपुरावा करण्याचा आव आणला, परंतु कसल्याही प्रकारची निर्यात बंदी उठवली नव्हती हे स्पष्ट झालेलं आहे. खरं तर सरकारने निर्यात बंदी करून सुद्धा मोठ्या प्रमाणात कांदा देशाबाहेर गेला, तस्करी मार्गाने गेला. फायदा फक्त तस्करांचा व दलालांचा झाला, ग्राहकांचे व शेतकऱ्याचे नुकसान झाले. मग हा निर्णय करून सरकारला काय मिळालं? हे सरकार शेतकऱ्यांसाठी धोरण राबवतंय का तस्करीसाठी, हे एकदा स्पष्ट होणे गरजेचे आहे. या देशात शेतकऱ्यांची काही किंमत आहे का? शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य कराव्या असे मत माजी खासदार Raju Shetty यांनी व्यक्त केले.
आता काय दोन तीन गावाला आमच्याकडे चूक झाली, आम्ही
आम्ही बसलेलो 4 वाजता.
खरं तर कसलाही निर्णय झालेला नसताना कांद्यावरची निर्यात बंदी उठवली अशा प्रकारची अफवा उठवली. अनेक राजकीय नेत्यांनी स्वतःची पाठ थोपटून घेतली आणि आपणच हा निर्णय होण्यासाठी पाठपुरावा केल्याचा आव आणला, पण प्रत्यक्षामध्ये सरकारनं निर्यात बंदी उठवलेली नव्हती हे स्पष्ट झालेलं आहे. खरं तर सरकारनं निर्यात बंदी करून सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये कांदा देशाबाहेर गेला, तस्करीच्या मार्गाने गेला. फायदा फक्त तस्करांचा आणि दलालांचा झाला, ग्राहक आणि शेतकऱ्यांचं नुकसान व्हायचं तसं झालंच. मग हा निर्णय करून सरकारला काय मिळालं? हे सरकार शेतकऱ्यांच्यासाठी धोरणं राबवतंय का तस्करांच्यासाठी, हे एकदा स्पष्ट होणं गरजेचं आहे.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका
फक्त Deshonnati न्यूजवर.